नमस्कार, मी शिवाजी बांगर, श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नारायणगाव शाखा. या संस्थेची स्थापना नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सहा महिन्यापूर्वी झालेली असून हिचा खेळतं आणि आपला भागभांडवल दहा लाखाचा असून वसूल भागभांडवल सहा लाख पंच्याहत्तर हजाराचं झालेलं आहे. एकत्रित सहा महिन्यामध्ये एकत्रित व्यवसाय सहा तीन तीन कोटीपर्यंत एकत्रित व्यवसाय संस्थेचा आजपर्यंत झालेला आहे. तसेच संस्थेची प्रगती यापुढे उत्तरोत्तर चांगली व्हावी या दृष्टिकोनातून सर्व संचालक मंडळ प्रयत्नशील आहेत. श्री प्रगती नागरी स सहकारी पतसंस्था ही श्री ऋषिकेश फुलसुंदर तसेच अमोल पटाडे, बंटी शेठ बोरकर, डॉक्टर भोर तसेच त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी एकत्रित येऊन सहा महिन्यापूर्वी ह्या संस्थेची स्थापना केलेली आहे. तेव्हापासून आजपर्यंत एकत्रित व्यवसाय तीन कोटीपर्यंत गेलेला असून पुढील वाट वाटचाल आपल्या सहकार्याने व सर्व संचालक सभासद यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरोत्तर उत्तरोत्तर वाढत वाढत जाय जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश फुलसुंदर, संस्थापक अध्यक्ष, श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था. संस्थेचं जे प्रगतीपथावर काम चाललंय, पुणे ग्रामीणमध्ये पूर्णपणे पहिली पतसंस्था असेल की ती मोबाईलमध्ये टोटल ॲप्लिकेशन देणारी ॲप अशी संस्था ठरतीये. त्याच्यामध्ये भरपूर काही अशा सुविधा आम्ही दिलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये बेनिफिशियरी ॲड करून तुम्ही R T G S, N F T, I M P एसमध्ये तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता. त्याच्यामध्ये लाईट बिल भरू शकता, गॅस बुक करू शकता, तुम्ही डिश टी व्हीचं तुम्ही रिचार्ज करू शकता. अशा भरपूर काही बाकीच्या ज्या नॅशनलाइज किंवा H D F C, I C I C बँकेप्रमाणे ज्या ॲपप्रमाणे काम करतात, फोनपे, गुगल पे, तसंच ग्रामीण लोकांसाठी एक पतसंस्था ही पत राखणारी पतसंस्था असते. त्याप्रमाणे आम्ही ठरवलं की संस्थेला पूर्णपणे या संस्थेतून आपल्या सभासदांना ही आई मुक्ताई चरणी आज यात्रेनिमित्त आपण अर्पण करूया आणि सभासदांना ते प्रदान करूया. मागे बोलल्याप्रमाणे आम्ही क्यू आर कोड जसे लोकांना बोललो होतो, एकदम चांगल्या सु, सु स्थितीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या दर्जाचे आम्ही क्यू आर कोड प्रत्येक कर कमर्शियल व्यापाऱ्यांना आम्ही देत आहोत. हे पूर्णपणे नारायणगावची आज आई मुक्ताईची यात्रा असल्यामुळे आम्ही सगळ्या सभासदांना हे आज आम्ही देणार आहोत. धन्यवाद.
श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था ही पतसंस्था नारायणगावच्या यशामध्ये वैभवामध्ये भर टाकणारी पतसंस्था असं मला वाटते.
खरं तर आम्ही पतसंस्थेमध्ये अनेक वर्ष काम करत, सहकार पतसंस्थेमध्ये काम करीत असताना प्रगती नागरी श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था आज एक क्यू आर कॉल यांनी ते दाखवले इथल्या लेवलला. मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी तुम्ही एक बाईट दिली होती फुलसुंदर साहेब, त्याचवेळी तुम्ही सांगितलं होतं का संस्थेला आपल्याला अशा अशा पद्धतीने पुढे जायचे.
हो.
आम्ही सुद्धा तो विचार करत होतो की संस्था इतक्या लवकर पुढे जाऊ शकते का, परंतु तुम्ही गेल्या सहा महिन्यामध्ये जवळजवळ हा पंधरा ते वीस लाखाचा जो व्यवहार उलाढाल केली यासाठी किंवा एवढा मोठा व्यवसाय केला, हा खरं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्व चाललेले काम आहे.
हो.
खरं तर आर बी आयचे निर्बंध या पतसंस्थेवर अनेक लागलेले आहेत, अनेक बँकांवर लागलेले आहेत. याचा सर्वांनी तुम्ही सारासरी विचार करून या प ह्या पतसंस्थेला बँकिंग क्षेत्राचा दर्जा देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेले आहे. आणि मग सभासदांमध्ये हा अतिशय उत्सवाचं वातावरण या निमित्ताने आहे. तुम्ही आत्ता माहिती सांगितलं क्यू आर कोडच्या माध्यमातून बुवा एखाद्याला तुम्ही लोन दिलं संस्थेला, तर काही सभासदांना असं वाटतं का संस्था फसवेगिरी करते, अधिक व्याज लावलं जातं. परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं क्यू आर कोडच्या माध्यमातून बघितलं तर तुम्ही निश्चितपणे इतकं अपडेट होणार आहे का एखाद्या सभासदाला वाटलं का मी या ठिकाणी आज एक तारखेला कर्ज घेतले, मला सहा महिन्यानंतर इतके इतके व्याज बसले, ते व्याज क-, कशा पद्धतीने बसले गेले, तर दर महिन्याचं अपडेट त्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
बरोबर.
आणि म्हणून निश्चितपणे एक आदर्श पतसंस्था म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये आपलं नाव होणार आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक सहकारी पतसंस्था आहेत, परंतु ह्या पतसंस्थेमध्ये अशा पद्धतीची ॲप आत्तापर्यंत कोणी आणलेलं नाही, ते आपण आणताय. आणि म्हणून नारायणगावकरांच्या वतीने प्रथमतः आपलं मनापासून या ठिकाणी प्रथमतः स्वागत, धन्यवाद तुम्हाला सर्वांना द्यावा लागेल. खरं तर ही प्रगती तुम्ही जे सर डॉक्टर साहेब तुम्ही जे नाव दिले प्रगती, प्रगती हे, हे नावातच खऱ्या अर्थाने मोठी जादू आहे. कारण प्रगतीचं एक पाऊल तुम्ही या ठिकाणी नारायणगावच्या माध्यमातून पुढे टाकीत आहात. आणि या ठिकाणी जे संचालक मंडळ तुम्ही जे घे-, घेतलेले आहे, मग आदरणीय पठाडे साहेब असेल, आदरणीय ऋषिकेश तुम्ही जे असाल, डॉक्टर संतोषजी बोरा असेल, आमचा बंटी शेठ बोरकर असेल, बांगर साहेब असेल, गाडगे साहेब आहेत, आदरणीय राजेश को-, कोले सर असतील, ही स-, लांडे काका असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी संचालक म्हणून घेतली. खरं तर अनेक ठिकाणी आपण बघतो की पतसंस्थेमध्ये एक चार दोन लोक संचालक मंडळी काम करतात, परंतु ज्या वेळेला ही प्रगती पत श्री प-, प्रगती पतसंस्था चालू झाली, मी तुमच्या प्रगती पतसंस्थेच्या उद्घाटनालाही होतो, त्यावेळी तुमचे बघितले, तुमचे सर्व संचालक मंडळ असेल किंवा तुमचा सर्व स्टाफ असेल, हा एकजुटीने या ठिकाणी काम करतोय. आणि मग निश्चितपणे या ठिकाणी एकजुटीने काम करत असल्यामुळं संस्थेलाच्या वाढीसाठी एकजुटीची फार महत्त्वाची गरज आहे. भविष्य काळामध्ये आपली संस्था खूप मोठी होईल, बँके क्षेत्रा पद्धतीने ही संस्था काम करेल.
तुम्ही मगाशी सांगितलं का तुम्हाला एखाद्या संस्थेला आपल्याला पाहिजे बॅलन्स शीट आम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता. स्टेटमेंट पाहिजे ना आम्हाला तर एखाद्या संस्थेमध्ये आम्ही गेलो तर एक एक दीड दीड तास त्या संस्थेमध्ये थांबावं लागतं, परंतु आत्ता या मोबाईलच्या सिस्टीममध्ये तुमचं स्टेटमेंट या ठिकाणी पाहायला मिळेल.
शनिवार रविवार सुद्धा सुट्टीच्या दिवशी सुद्धा पैसे काढू शकता, ट्रान्सफर करू शकता.
वा, शनिवार रविवारी सुद्धा आपल्याला पैसे काढता येईल आणि म्हणून ही फार मोठी कौतुकाची बाब आहे. तुमच्या सर्व संचालक मंडळाचं मी शिवस्फूर्ती नागरिक सहकारी पतसंस्था असेल, छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळाच्या माध्यमातून असेल किंवा शिवाजी चौक प्रतिष्ठानच्या माध्यमातून असून या ठिकाणी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. सहा महिन्यातच तुमची असणारी प्रगती, असणारी घौडदौड ही खूप मोठी यशाची प्रगती आहे आणि ही यशाची प्रगती अशीच घौडदौड तुमच्या पुढे चालूच राहू. भविष्य काळामध्ये श्री प्रगती नागरिक पतसंस्था याचं बँकेत रूपांतर झाल्याशिवाय मला वाटतं राहणार नाही. अशा पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी शुभकामना देतो. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर संतोषजी भोर यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं, त्यांना पण खूप त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व संचालक मंडळांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत आणि आभार व्यक्त करतो. ही संस्थेची प्रगती अशीच उत्तरोत्तर हो. या ठिकाणी पत्रकार म्हणून आपल्याला लाभलेले सन्माननीय किशोरजी वारुळे असतील, त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र कोल्हे असतील. खरं तर गावामधील ज्या काही चांगल्या गोष्टी असतात त्या कॅप्चर करण्याचं काम आदरणीय रवींद्र कोल्हे असतील आणि आमचे किशोरभाऊ वारुळे असतील हे सातत्याने करत असतात. त्यांचंही नारायणगावच्या प्रगतीमध्ये खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि म्हणून त्यांना पण या ठिकाणी खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.